MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
पुलावरील पाण्यातून पती पत्नी गेली वाहून. पुसद तालुक्यातील सिंगरवाडी येथील पुलावरून जात असताना पती पत्नी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची हृदयद्रावक घटना दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता घडली. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. मोहन सकरू राठोड वयवर्ष 55 व सुलोचना मोहन राठोड वयवर्ष 45 असे वाहून गेलेल्या पती पत्नीची नावे आहे. काही दिवसांपासून पुसद तालुक्यात सततच्या मुसळधार पावसाच्या परिणामामुळे सर्वत्र नदी नाल्यांना पूर आला होता. त्या दिवशी संध्याकाळपासून तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू होता. शेतातील काम आटोपल्यानंतर मोहन राठोड व त्याची पत्नी सुलोचना दुचाकीने घरी जात होते. मात्र पुलावरून जाताना पाण्याचा अंदाज न लागल्याने ते दोघेही दुचाकीसह वाहून गेले. दुचाकी मात्र पुलालगत अडकून असल्याने गावकऱ्यांनी ती बाहेर काढली. गावकऱ्यांनी प्रथम शोधाशोध सुरू केली. नंतर ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होते, परंतु या जोडप्याचा पत्ता मिळाला नव्हता. दुसऱ्या दिवशी दिनांक 2 सप्टेंबर पहाटे 2 वाजताच्या सुमारास सुलोचनाचा मृतदेह सापडला. मात्र मोहन राठोड यांचा मृतदेह अद्यापही शोध पथकांना मिळालेला नाही. पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात सुलोचनाचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता आणण्यात आलाय. ग्रामीण पोलीस व अग्निशमन दलाची शोध मोहीम सुरू आहे. या घटनेने परिवारावर शोककळा पसरली असून या दाम्पत्यामागे 2 विवाहित मुलगे व एक मुलगी असा परिवार आहे. घटनेने सिंगरवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.